नाही कडक शिकत नरम देखील हात लागले फक्त बरोबर लावला पडी बस.
शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी राजू शेठ यांच्या जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे, पाहू शकता.
बस मान पाऊस आहे
एक नंबर जोडी या ठिकाणी विक्रीसाठी आणलेली त्यांनी, आलेले शेतकरी घेण्यासाठी.
हा जर बरोबर लावणार गाडी माहिती चार चार पाच पाच भरतो आम्ही.
हे पहा मित्रांनो, जोड्या या ठिकाणी पूर्ण दावण या ठिकाणी बांधलेली राजू शेठ यांचीवाली. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये आणि आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असतो, पाहू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती या ठिकाणी लाईव्ह व्यवहार कसा होतो आणि या जोडीची काय किंमत सांगितली संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहोत. हे पहा या ठिकाणी.
वारा सोडा सुद्धा त्याने करता आपण. एक रुपया द्या ना, एक रुपया द्या, आता नोट द्या. दहा सांगितले मी तर बोलायला पाहिजे.
आम्ही नाही सांगे हो, तुम्ही सांगितलं मला म्हणून.
हा मी सांगे बा, तुम्ही बोलायला तर पाहिजे असं. आता बंगलावाला पाहिजे, मी दिलं पहिले सावधाडी मगन पहिले दिले. भाऊ तुला 8 दिन नाही उतरणार ते त्याला मालक रसून पावतो देखील बस. फक्त बरफ लागेल थोडं बरं काही नाही. 95 ते 50 आणि 70 कुठे भेटते या 65 देईल ना तुम्ही. ते आज घ्या पैसा आणि त्या बाकीना हाती द्या.
55,000.
नाही हो, 55 70 नाही पैसा पैसा करून दाळ भाऊ, रोकडा नको देऊन दादो.
55,000ला मागितलेली मित्रांनो या ठिकाणी, पाहू शकता.
गावरान शेत ना.
55ला मागता मित्रांनो या ठिकाणी जोडी, पण जोडी पण चांगली आहे. 55,000ला कोणी देत नाही, पण शेतकरीला मागायला काही प्रॉब्लेम नाही, मागू शकतो. 55 पासून सुरुवात केलेली आहे, आता समजेल व्यवहार होतो का नाही होतो. जोडी पण चांगली, गॅरंटीची जोडी मित्रांनो संपूर्ण आणि एक नंबर व्यवहार आहे, म्हणजे 2 दिवसात हाकलून पैसे अशी गॅरंटीची जोडी या ठिकाणी.
नाही हो, एक सांगा टाकवायची असंच ना, आपण नाही करत असं नाही कोणी कोणी करू पाहिजे काका.
मी तर सांगतो मी.
मी तर बोललो ना तुम्हाला 95 द्या.
चालेल 60 मध्ये.
असं
चल मोडता.
60ला मागता का ते?
95 सांगितलं
बरोबर, 60,000ला माहिती आहे मित्रांनो. जोडी पण मस्त आहे.
दादा, फक्त 10,000 घ्या ना द्या, बाकी ना 10,000 पैसा रोकडा बी नका द्या.
अरे ते हा.
कारो पाहिजे काका.
60 मागा.
नाही रोकडा बी ना बैला द्या का ना.
म्हणजे
मग आते जुगी राहत ना, असं थोडी का बोलेल वायचे
जुगी नाही हो, जुगी ना गण पाच चौथा दूर नाही, चौथा दूर ना बैल
काय. तिसरा तूर माहित काका बैले, तिसरा तूर माहित नववा येत ना, तिसरा तूर माहित ना.
अर्धा बैल अर्धा.
नाही हो, अर्धा नका म्हणा, अर्धा त्या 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 चिंता पुढे या 2 नंबर त्या अर्धा अर्धा नाही म्हणता यो.
येस ना बी शिंगडा फोडले तो.
आणि देवाने तोटा आहेत ना, नुराणी चांगली ना पहिले काका. हे भाई कन्याकाल काका वय बस बस राजू, पैसा करून दाड्या दादा. हा तीन दाड्या.
जोडी पहा मित्रांनो, जोडी या ठिकाणी मागता येईल.
कसं आहे?
एकदा सांगितलं ना बा, एकदा
नाही पुरवी जाईल.
देखला ना, देखला
दादा को
ये ले ले आया पाहिजे गँग ले आया गँग आहे पट्टाच्या दाला का जास्ती.
मग या ना, या ना, या ना. <laughs>
बोला ना दादा, बोला.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी.
91.
2 नका हो.
बोला बोला दादा, बोला.
61.
90
65.
85. कामासाठी आपला निवडाल का त्या दामणगाव तुम्ही निमूड दिला
दामणगाव.
नाही व्यवहार करेल
तर निमूड आज पहिले द्या ना, त्याला दिला नाही त्या दिला 75 त्या सगळं.
नाही तमास वाला तुम वर येत तुम्ही
बरं बोला बरं का.
तो एक
2 कमी 70 ना.
81 ना,
70 ना.
बराबर आहे म्हटलं का जाऊ हा
ना कमी नाही.
81 घरून पैसा दादा, दादा घरून पैसा दाडा, घरून घरून दाडा पैसा, घरून
बरं 71 71 71 काही नाही. हा मगर दोन मग काय 71
घरून दाडा पैसा आखरी ते बी असं नाही दिनभर चालते ठेवजात असं नाही का हा
त्या काय बैले चालते ना 71.
नाही दादा सांगेन मी.
हा
द्या हो द्या.
हा पर दोन कम 80 मा नाही तुला
काय काय होईल.
दादा 2 दिन पैसा दाढ बरं का. हो निंगुडाला भाऊ 2 दिन पैसा दाढ, 2 दिन मा रोकडा नको देऊ. काय कुठं मग तू
शेतकरी मित्रांनो, पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी योगेदादा गडरे यांचा बैलजोडीचा व्यवहार या ठिकाणी झालेला आहे. योगेश भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
झाला व्यवहार?
हो हे दादा ते भीमराव सोने महाराज
घेतला आहे कोण आहेत? घेत का? दादा नाव काय आपल्याला? भीमराव सोनवणे. राहणार कुठले आपण?
निमगुळ.
नेमुडूचे आहेत का? कसा गेला आपण व्यवहार जोडीचा?
75ला दिले दादा.
75,000 रुपयाला दिले. दाताला कसे होते दोघी?
पूर्ण झाले दादा.
दाताला पूर्ण होते. गॅरंटी आपण यांना काय दिली मग?
गाडा वखराची आकलून पैसे त्यांनी आता 20,000 रुपये दिले दादा.
गाड्या वकरची. किती रुपये बेनं दिले यांनी मग आता? 20,000 रुपये. बाकी कधी देणार आहेत आता?
हे काल उद्या आकलून देणार.
उद्या देणार आहेत. हाकलून पैसे देणार आहेत. म्हणजे जोडी पण मस्त आहे मोठ्या मापाची मित्रांनो. गॅरंटीची जोड होती, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण होती. मार्के म्हशीचे स्वतः मालक असणार आहेत. निमगुडीचे शेतकरी त्यांनी घेतलेली जोड पाहू शकता. आज किती बैल जोडे आणले होते आपण?
आता 7 बैल होता दादा.
7 बैल होते.
हो आता 5 आहे ना.
आता किती उरलेले आहेत मग आपल्याकडे? 5 उरलेले आहेत का?
तीस होते.
एक नंबर तिकडे का? पहा मित्रांनो, जोडीचा व्यवहार झालेला आहे. निमगुडीचे शेतकरी यांनी घेतलेले आहेत. एक नंबर जोड होती, गॅरंटीची होती मित्रांनो. आणि यांच्याकडे 1 रुपयावर सुद्धा आपल्याला जोडी भेटणार आहेत, कारण संपूर्ण जोड्या गॅरंटीचे असतात. एक नंबर व्यवहार आहे आणि संपूर्ण खरेदी मित्रांनो धुळे हा आपलं शिरपूर तळोदा इथली खरेदी असते. पाहू शकता आपण जोडी पण पहा, मोठ्या मापाची सुंदर अशी गॅरंटीची जोड आहे. सकाळीच जोड विक्री आली मित्रांनो, कारण व्यवहार चांगला आहे आणि जोडी पण चांगली आहे, त्यामुळे लवकर विक्री होतात या ठिकाणी. प्रत्येक शेतकरीला पुरवलेल्या किमतीच्या जोड्या ते बाजारात आणत असतात. पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी पण मस्त आहे, फुल गॅरंटीची जोड आहे मित्रांनो.
हे पहा मित्रांनो, ही पण जोडी त्यांचीवाली. हिची किंमत वगैरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून विचारू. काय ऑफर आहे जोडीचे?
दादा 65ला मागताय त्यांना.
सांगायला म्हणजे 65ला मागितली गेली ती, आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
हो, मी 71 सांगून दिले त्यांना.
71 सांगितलेत. फायनल किंमत काय मग?
करून टाकू आता दादा दोन.
2-4 हजार रुपये कमी होणार आहेत. दाताला कसे जगत भाई?
हे सहा सात हजार
दाताला 6-6 दात आहेत. गॅरंटी काय आपल्याकडे मेनचीवाली?
गाडा वखराची गॅरंटी.
गाड्या वखरची गॅरंटी मित्रांनो, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. जोडी पण चांगली आहे, संपूर्ण गॅरंटीची जोड असते. पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडी पण चांगली मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असतो. चॅनलच्या माध्यमातून शेतकरी याला 2-4 हजार रुपये कमी होतील. पाहू शकता आपण या ठिकाणी.
पैसा कमी नाही ना.
जोडी पण चांगली, गॅरंटीची जोडी मित्रांनो. ही जोडी आहे का?
हा एवढे ना यांची सांगायची 71
काय किंमत आहे जोडीची? सांगायला 71,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
करून टाकू 65 अंदर बाहेर.
65च्या अंदर बाहेर. गावरान आहे नी?
गावरान तो सहा दहा ते 11 दहा
दाताला कशी दोघी? एक 6 दात, एक करदात आहेत. गॅरंटी काय मग योगी दादा?
गाडा वखराची.
गाड्या वखरची गॅरंटी. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. आपल्याकडे 1 रुपये सुद्धा व्यवहार होतो, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात संपूर्ण.
हो का, गॅरंटी.
हा सिंगल आहे का?
हा सिंगल यांची सांगायची 35.
काय किंमत आहे सिंगलची? सांगायला 35 आणि द्यायला मग 30च्या वरती काहीतरी.
हो करून टाकू 30च्या वर काहीतरी.
दाताला कसं आहे मग?
हा पूर्ण झाला
हा दाताला पूर्ण याची गॅरंटी आपल्याला संपूर्ण आहे.
संपूर्ण
चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्याला 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी करून
जर आपलं नाव नंबर सांगा.
योगेश बोफरकांडे 8208301845.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. प्रत्येक वेळीच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असतो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. जोडी मस्त मित्रांनो या ठिकाणी.
ना ना परिस्थिती बट अशी डाऊन शे, कोणी चांगली नाही शे. मी बी आज पैसा धंदा करा नु 65,000 त्याच्या. बरं ते का हो ना ना बैले दे का तुम्ही वस्तू दे का पहिले,
या बोनी शेंडे पोटाने असे
हो दादा, बरोबर आहे.
वस्तू दे का पहिले. मला कोणी नाव ठीक आहे पहिले असले
अरे मना बी जाऊ दे, तुला भेटून 59,000 मध्ये ना मोडा आधी
गाडी
मग 63,000 रुपये 63,000
डायरेक्ट फायनल फायनल ठोक आधी डायरेक्ट. बरोबर आहे दादी, बरोबर आहे, ठोक.
अरे नाही भेट असा रामश्याम नाही भेटावत ना.
बरोबर आहे, बरोबर आहे, ठोक दादा, ठोक ना.
1500 रुपये दादा बापू दादा,
अरे दादा, 1500 तू काही मोठा होई मी बी काही दाखला होई जाऊ. ठोक ठोक ठोक.
1500 धंदा आहे दादा. बरोबर मुलगी बोला बालाजी महाराज की जय.
जा. आम्हाला सांगते ना.
दिले का योगेश भाऊ?
हो दादा दिले 60ला दिले.
कसा व्यवहार? 60,000ला.
हो हे दादा ते दिले.
मित्रांनो या ठिकाणी 60,000ला व्यवहार झालेला आहे. गावरान जोडी घेतलेली, एक नंबर जोडी. दाताला कसे होते दोघे?
हा 6,000 तो करता ते
एक 6 दात, एक करदात आहेत. गॅरंटी काय दिली मग आपण यांना?
गाडा वखराची.
फुल गॅरंटी एकदम.
हो उभाटीची भाषा दादाची ये नाना ते
घेणारे कोण आहेत? तुम्ही दादा? दादा नाव काय आपलं?
बारको जागा पाटील
बारकू दगा पाटील. राहणार कुठले आपण?
वेल्लाना.
वेलानेचे. मित्रांनो या ठिकाणी 60,000ला व्यवहार झालेला आहे. एक नंबर जोडी होती. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण?
पाच जोडे.
5 जोडे आणलेले आहेत. कुठली खरेदी असते आपल्यावाली?
येत्या
खेत्याची असते का? काही झालं विक्री वगैरे?
नाही मागताय.
मग मागीला गेले का? कसं आहे बाजार वगैरे आजचा अन्न? जरा
आजचा थोडा थंड वाटतोय.
थंड वाटतंय जरा बाजार. कितीला मागितली गेली जोडी?
हे मागताय 70 पण
70 किंवा 75ला मागितली गेली. तर फायनल किंमत काय म्हणतात त्या?
81
81,000 रुपये किंमत आहे. दात दाखव बरं यांचीवाली.
करतात.
मित्रांनो एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. अण्णा गटरे यांचावाला पाहू शकता. दाताला करदात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे स्वतः मालक असणार आहेत. पाहू शकता आपण. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे. घ्या बरं पुढे जरा जोडी. हे पहा मित्रांनो या ठिकाणी दावण बांधलेली पूर्ण दावणींची आपल्याला या ठिकाणी जोड्यांचा व्यवहार वगैरे सांगणार आपण या ठिकाणी कसा होतो बरं पाहू शकता आपण.
मास्तर का घे.
दोन नेता कसं आहे?
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी गावरान, माळवी, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या बाजारात आणलेले आहेत, पाहू शकता.
नाही.
अण्णांची काय किंमत आहे? हा सिंगल आहे का जोडे?
तो सिंगल आहे जो.
हा सिंगल आहे का? काय ऑफर आहे सिंगलची?
35.
सांगायला 35 आहे आणि द्यायला कितीपर्यंत होईल?
27, 28.
27 किंवा 28 पर्यंत. दाताला कसं आहे अण्णा?
करदाते.
दाताला करदाते, गॅरंटी वगैरेची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. हा जोड आहे का सिंगल आहे आपण?
हो, जोड आहे.
जोड आहे का? काय ऑफर आहे जोडीची?
त्यांचे 65.
सांगायला 65 आणि द्यायला मग 60 पर्यंत होतील.
60, 8.
दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला दोघी करतात मित्रांनो. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. 2-4 हजार रुपये इकडे तिकडे कमी होतील, फक्त व्यवहार व्हायला पाहिजे समोर. ही जोड आहे का?
हो.
काय किंमत आहे?
ते त्यांचे 85.
सांगायला 85,000 रुपये. कोणी मागितले ना?
नाही, मागतायत 65 पर्यंत.
65पर्यंत मागितलेत. दाताला कसे आहेत मान्य यांचे?
6 दात करदात.
दाताला 6 दात करतात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
पूर्ण पूर्ण.
मार्के बशीचे आपण स्वतः मालक असणार आहेत. हा सिंगल आहे का?
हो.
काय किंमत आहे सिंगलची?
त्याचे 32 आहे.
सांगायला 32,000 रुपये आणि द्यायला 28.
28.
आपल्याकडे बदल्याचा व्यवहार पण होतो.
होतो.
बरोबर. दाताला कसं आहे मग?
करदाते.
दाताला करदात आहेत. याची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो. तुम्हाला जर सिंगल पाहिजे सिंगल पण भेटेल, बदला करायचा असेल बदला पण करून देतील या ठिकाणी.
2 दात, 4 दात.
एक 2 दात 4 दात आहेत. कशाला चालूच म्हणजे संपूर्ण चालूच काय मित्रांनो?
चालू आहे गाडी वखर.
गाडी वखरला चालू आहे. 2 दात 4 दात आहेत. खिल्लार जोडे, एक नंबर जोडे मित्रांनो. तर फायनल ऑफर काय?
त्यांचे 75 सांगायचे.
सांगायला 75,000 रुपये आणि द्यायला मग 65पर्यंत होतील.
65.
पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी जोडी पण मस्त आहे. संपूर्ण जोड्यांच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून किमती वगैरे सांगितल्यात. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. तर आपलं नाव नंबर सांगा.
अण्णा गडरी फरकांडे, 8600381512.
बरोबर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला सिंगल बैल पाहिजे सिंगल पण भेटेल, जोडी पाहिजे असेल जोडी भेटेल, किंवा बदला करायचा असेल त्या ठिकाणी बदल्याचा व्यवहार पण होतो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या पण मस्त आहेत, गॅरंटीचे आहेत संपूर्ण. प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा 50, 55, 60 हजाराच्या जोडीचे आपल्याला या ठिकाणी जोड्या वगैरे भेटणार आहेत. पाहू शकता.